नमस्कार, मी समाधान वानसाळे, एडीएम माझा आणि lok news मध्ये आपलं स्वागत आहे. झेडपीची रणधुमाळी सध्या चालू आहे. गटातटाचं राजकारण कुठं तर संपले असं म्हटलं जातंय, कारण की भाजपची लाटेमध्ये सर्व काही गुंडाळून जात आहे असे म्हटलं जातंय. तशाच पद्धतीनं आपण आज आपण आंबे या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत अ, राजाराम सावंत आहे, ते माजी संचालक आहेत.
हो साहेब या.
तर अण्णा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आता हे जे दोन गट एकामेकाच्या विरोधामध्ये लढत होते आणि बऱ्याच वर्षापासून त्यांचं काय घडामोडी आहे, पण आता कुठंतरी मांडला मांडी लावून अ, बसलेले दिसतात. तर ह्यात तुम्ही कसं पाहता?
आता सध्याची परिस्थिती जर बघितली तर आता तालुक्यात नेत्याचं संख्या जास्त झालेली आहे, कारण प्रत्येकाचं गट आहे, तर प्रत्येकाच्या पार्टी आहे त्या. पर अण्णाच्या पाठीमागं किंवा परिचारक मालकाच्या पाठीमागं असं काय म्हणजे अं, ह्या त्यांच्या वारसाने असं काय टिकवलेलं दिसत नाही. कारण अं, पूर्वीचं जे गट होतं ते असं तटस्थ गट होतं, एकमेकाच्या अं, मतदानाच्या बाबतीत अगदी म्हणजे पोलिंगच्या आधी गावातली मतं मोजली जायची, माझ्या पार्टीला एवढी, माझ्या पार्टीला एवढी. पण ही काय आत्ता रोखला मानसिकता लोकांची तशी आहे तशीच आहे. पण लो <clears throat> नेत्याशींचं जे काय चाललंय या, इकडं नेहमी तिकडं नेहमी, आज ह्या गटात उद्या त्या गटात, ही काय म्हणजे <clears throat> त्यांना काय म्हणजे पायाखालची वाळू निसरली आहे का स्वतःवर विश्वास राहिला नाही, हे आता त्यांना त्यांची त्यांनाच माहीत असेल मला वाटतं. संध्याकाळी ती विचार करत असतील बसल्यावर कुठतरी. तर आता जे ही जी जिल्हा परिषद पंचायत समिती जी काय रणधुमाळी चालू आहे, त्या रणधुमाळीत मला वाटतं आज अर्ज भरून काल काय तर त्याची मुदत संपली वाटतं. सत्तावीस तारखेला काहीतरी अर्ज माघारी घ्यायचा आहे. दोन दिवसामध्ये सुट्टी आहे. पण आता ह्या चाललेल्या पार्श्वभूमीवर जरी थोडा विचार केला, सर्वसामान्याचं जरी म्हणणं ऐकून घेतलं, लोकातला काय कल आहे, लोकातली काय चर्चा आहे आणि नेत्याशींचं काय चाललंय, ह्यात बरीच तफावत आहे. आणि खरं आता तालुक्याला गरज आहे एका तिसऱ्या नेतृत्वाची. आता ह्यात अर्ज काढून घ्यायच्या पहिलं माणसं अनेक वेळी नेतं पाठीमागं भरपूर आहेत, चांगल्या माणसाला वाव नाही, ह्यांचं रोज चाललंय काय वेगळं, त्याच्यामुळं त्यांच्या लक्षात येत नाही. चांगली माणसं ह्या तालुक्यात भरपूर आहेत. आता सगळ्यांनी सुज्ञ माणसांनी एकत्र येऊन एक तिसरी आघाडी करणं गरजेचं आहे. आणि तिसरी जर आघाडी केली तर आता असणाऱ्या ह्या दुगलबाजीला, फसवेगिरीला सिंह मिळाला असा काय लय फार कालावधी लागणार नाही.
सत्तावीस तारखेच्या नंतर चित्र स्पष्ट झालं उमेदवारीचं तर मला वाटतं पोलिंगच्या आदल्या दिवशीच रिझल्ट लागेल सगळीकडेच, म्हणजे लोकात चर्चा होईल तशी. आणि त्या भावनेत आहे तालुका. बरंच काय प्रत्येकानं <clears throat> वडिलाचा वारसा, पूर्वजांचा वारसा सांगायचा आणि जनतेला फक्त वेड्यात काढायचं काम चालू केलेलं आहे. दुसरं इथं विकास किंवा जनतेसाठी एखाद्या धावून जाणं हे तर बघायलाही मिळत नाही. आणि त्यातल्या त्यात हे आरक्षणाचं एक फॅड जे आहे ना, याच्यामुळे तर बरंच काय त्यांना साध्य झालं या. कारण आरक्षणच्या आडनं बरंच काय ह्या लोकांची सर्वसामान्याची गळचेपी केलेली दिसते.
अण्णा, तुम्ही आता म्हटलं की तिसरी आघाडी होऊ शकते किंवा तिसरा पर्याय पाहिजे, असं तिसरा पर्याय किंवा तिसरा आघाडी काय म्हणजे कोण वाटतंय तुम्हाला?
आहेत भरपूर आहेत माणसं तालुका लेवलला बरेच आहेत.
तरी कोण?
ती तुम्हाला आज काय जरी मी नाही सांगितलं तर एक दोन दिवसात चित्र स्पष्ट होईल तुम्हाला. मी पुढच्या मुलाखतीत नावं घेऊन सांगेन तुम्हाला सत्तावीस तारखेच्या आधी.
बर बर
कारण तयारीत आहेत लोक, पर एकत्र येणं गरजेचं आहे. आणि त्याला जरा हा तुमचा मला वाटतं पत्रकारिता म्हणजे एक चौथा स्तंभ आहे, यांची बी थोडी गरज आहे. तुम्ही जर थोडं ह्यात थोडा भाग घेतला आणि जरा जरी माझ्यासारखी आज जशी चौकशी केली तशी जरा तुम्ही आज तालुक्यात सगळ्या फिरणार आहे, तिथं जरी जाऊन जरा तुम्ही चर्चा केली, आज मी तुमच्या पुढं माझं काय असणार मनोगत मांडलं या, ते त्यांना माझ्या काय सवंगड्याला किंवा या तालुक्यातल्या थोर मंडळीला ऐकायला मिळेल, तुमच्या लक्षात येईल. तुम्ही आता फिरणारच आहे, तुम्ही काय फक्त आंब्यातच थांबणार नाही. तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही जाणार आहे, प्रत्येक ठिकाणी माझ्यासारखी काय मान्यवर माणसं आहेत त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल.
आता जे तुम्ही म्हटल्याप्रमाणे की मोठी मोठी नेते मंडळी ज्याला वारसा लाभलेला आहे ते एकत्रित आले, पण ज्या कार्यकर्त्यांनी नेत्याला मोठं करण्यासाठी आपली पूर्ण ताकद लावली त्या कार्यकर्त्याला कुठं तर माघारी, त्या कार्यकर्त्याला माघारी बघणं गरजेची गोष्ट असते.
म्हणजे
तशाच पद्धतीनं तिसरी आघाडी होते का, लोक अपेक्षित आहेत का, हे पण महत्त्वाचं आहे. मला एक सांगा की आता हे जे काय मोठे मोठे नेते मंडळी एकत्रित बसले, हे म्हणजे ह्यांचा काय म्हणजे जनतेसाठी गेलेत का स्वतःसाठी गेले असं वाटतं तुम्हाला?
नाही, जनतेचा तर विषय लांब आहे, पण ज्याच्यासाठी माझ्यासारख्या एका तळमळीच्या कार्यकर्त्यानं काम केलं, मी मला वाटतं पंच्याण्णव शहाण्णवपासून पुढं एक दोन आमदार व्हायला मोठं सहकार्य मी केलेलं आहे. एक माझा गावातला माझा शिक्षक, माझ्या संस्थेचा सावंत सर, तो तर सगळ्याशींच्या पाच जिल्ह्यातनं सगळ्याशींच्या समोर आहे, या जिजामाता परिषदेचा आमदार आहे. आणि दुसरा एक आपल्या तालुक्याचा स्वर्गवासी आमदार, त्यालाही मोठ्या प्रमाणात मी सहकार्य केलं होतं. पण त्यांचे पाठीमागं कार्य कार्यकर्त्याकडून फिरून बघण्याची मानसिकता का नाही, थोडं असं निदर्शनास येतं की की इतक्या ताकदीनिशी ही पाळणारी माणसं आपण जर थोडाफार यांना हात दिला किंवा थोडं ह्यांच्यावर फिरून बघितलं तर ही उद्याच्या काळात भविष्यात स्पर्धक बिर्धक होते ती का, किंवा ही माणसं समोर येते ती का? मग समोर आली तर आपल्या पुढच्या पिढीचं काय, किंवा आपल्या मोहमाया गोळा केलेलं त्याचं काय, घराणेशाहीचं काय, हे थोडं म्हणजे स्पष्ट स्पष्ट उघडकीस समोर दिसतंय.
म्हणजे घराणेशाहीचं काय,
म्हणजे हे चित्र
आता तिसरी आघाडी जर झाली किंवा आता जी कोण लोक असतील ती समोरील येतील म्हणतात वगैरे, तर त्याचा फटका त्यांना बसेल काय?
शंभर टक्के जनता नाही.
कारण आता भाजप पुढं पुढं सत्ता ताकद खूप मोठी आहे, बरेच लोक आहेत.
आता हे ही स्थानिक स्वराज संस्थेची निवडणूक आहे, इथं पक्षाचाही काय म्हणजे संबंध येत नाही. बऱ्याच वेळा या तालुक्यातल्या कितीतरी निवडणुका आघाडीमार्फतच झाल्या त्या. आज भाजप आलं किंवा काँग्रेस आलं किंवा राष्ट्रवादी आली किंवा आणि काय पक्ष आलं तर इथं स्वतःचं कर्तृत्वहीन माणसं मग ही पक्षाला बिलगली जाते. ती स्वतःच्या आघाड्या करणं किंवा स्वतःच एखादं गट तयार करणं हे लोकांच्या समोर जायला तेवढी ताकद न किंवा तेवढं काम केलेलं पाहिजे ना लोकांच्या समोर. या आघाड्या बिघाड्या होत नाही तर त्याचं कारणच ते कुठेतरी पक्षाचा आधार घ्यायचा, पक्षाला पुढं करायचं. पक्षानं फार इतक्या खाली इतक्या लक्ष घालण्यापेक्षा इथल्या प्रत्येक तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या नेत्यांची त्यांच्याकडे मी टेहळणी केलेली आहे आणि ह्यांचं कर्तृत्व काय, काय चाललं या व्यवसाय माध्यमातून शेतकऱ्याची पिळवणूक असेल किंवा गटातटातनं काय वार्डात ग्रामपंचायतच्या खाल्ल्या लेवलला काय वार्डात काय कामं केली जाते ती, काय वार्डात काय कामं केली जाते ती, ही जी अगदी खालच्या स्तराला जाऊन जे चालू आहे गटबाजी किंवा पिळवणूक सर्वसामान्याची, ही कुठेतरी थांबली पाहिजे. त्याच्यासाठी शंभर टक्के म्हणजे तिसरा जर आघाडी निर्माण झाली तर जनताच त्यांना डोक्यावर घेईल. त्यांना काय म्हणजे फार काय लय काय मोठा अट्टास करायची काय कारण नाही किंवा लय छातीला बी हात लावायची गरज नाही. काय सत्तावीस तारखेच्या आत काहीतरी चित्र जर स्पष्ट झालं तर सर्वसामान्य जनता ह्यांना शंभर टक्के जे पक्षरूपाने जे समोर आलेली व्यक्ती आहे त्या किंवा मान्यवर नेता आहेत तालुका लेवलचा, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही सर्वसामान्य जनता.
बरं, आता ही जी आता निवडणूक आहे त्या तर आता ह्या कशा पद्धतीनं म्हणजे आता कुठल्या उमेदवारांना लोक पसंती देतील वगैरे असं वाटतं? आता हा तुमचा जो गट आहे, त्या गटामध्ये कुठल्या उमेदवाराचं जास्त तुम्हाला असं वाटतं की हा उमेदवार आहे?
नाही, अजून कुठं चित्र स्पष्ट झालं? चित्र स्पष्ट झालं नाही, त्याचं कारण आहे हे देखील सगळं म्हणजे अजून ह्याच्यापेक्षा त्यांना आटापिटा करता आला असता. एक तरी <clears throat> ह्यांची जरी मानसिकता तशी असती लोकांपर्यंत जायची तर ह्या निवडणुका मला वाटतं पुढं काहीतरी तीन वर्ष काहीतरी ढकललेत वाटतं, पाच वर्ष मुदत संपून गेली. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या त्या वेळेसच या निवडणुका लागल्या असत्या. कारण माणसं कर्तृत्व हे राहील नाही ती. ह्या तालुक्यातनं ह्या जिल्ह्यातनं ठराव गेला असतं, बाबा निवडणुका लावा, प्रशासक मांडू नका, इथं लावू नका प्रशासक, काय गरज आहे प्रशासक लावायची? कारण आज तीन तीन वर्ष दोन दोन वर्ष प्रशासकाच्या हातात ह्या संस्था जाते त्या. मग तुम्ही तालुका लेवलची लोक करताय काय? तुमचं कारखानदारीचं चाललेलं कामकाज काय चालू? रोज रोज कुठं ना कुठं कुठं ना कुठं कोणाचं तरी बिल थकलेलं आहे. कुठल्या स्पर्धेत उतरायचं म्हणलं तर मला वाटतं सतरा अठराला तर असे एक स्वतः मी डोळ्यानं बघितलंय, कानानं ऐकलंय, स्वतः आजमावलंय. हाय झोन कोल्हापूर जिल्हा, तिथं बत्तीसशे रुपये दर, आपण मध्यम झोन पंचवीसशे रुपये आणि मराठवाडा लो झोन सत्तावीसशे रुपये. आणि स्पर्धा मात्र काय, ह्याच्यापेक्षा मी दोन रुपये जास्त दिला, ह्याच्यापेक्षा दुसरी स्पर्धा नाही. पण तुमचं मोजणारी माणसं आहेत ना तालुक्यात, माहित आहे, बोलू शकत नाही ती, पण तुम्ही काय करताय ते माहित आहे ना सगळ्यांना. ही अठराची एकोणीसची परिस्थिती कागदावर आहे. बत्तीस रुपये कोल्हापूर, पंचवीस रुपये सोलापूर आणि सत्तावीस रुपये लातूर. ही मी स्वतः बघितलंय म्हणजे डोळ्यानं.
बरं, मला सांगा की अण्णा, आता कार्यकर्त्यांची निवडणूक म्हटलं जातं पण ह्याच्यामध्ये कार्यकर्ते कुठे दिसत नाही.
कार्यकर्त्याचं काय झालंय माहिती का, आता नेतं तालुका लेवलचं सगळ्याच जिल्ह्याचं काय महाराष्ट्राचंच नेतं स्वस्त झाल्यात आता, महाग नाही तर नेतं, कारण जाईल त्याला भेट आहे. आमच्यासारखं सर्वसामान्य कार्यकर्ते जे आहेत प्रत्येक गावातलं, ते जर एक चार माणसं घेऊन आला तर त्यांच्या तोंडावर नेतं सांगतात, माझ्याकडे डायरेक्ट यायचं कशाला, ह्यांना कशाला घेऊन आला, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आता सर्वसामान्याला बी तिथं संधी आहे. त्याच्यामुळं नेत्यांनी आता म्हणजे स्थानिक कार्यकर्त्यांनी, ज्या गाव लेवलला कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांनी आता थोडी म्हणजे पाठ फिरवलेली दिसते ना, कारण तालुका लेवलला कारभारच तसा चालू आहे. प्रत्येकाला म्हणजे तिथं तुमचं काय आहे तुमचं काय आहे चाललंय नुसतं.
तर अशा पद्धतीनं हे तालुक्याचं राजकारण आहे, नेत्यांचं राजकारण झालंय, जो कार्यकर्त्यांचं राजकारण, जरा कार्यकर्त्यांच्या ह्या निवडणुका आहेत असे म्हटलं जातं, पण कुठेही ने, ने कार्यकर्ता दिसत नाही, तर बलढ्य शक्ती दिसत आहेत, एखादा व्यवसायावाला दिसतोय, एखादा राजकीय दिसतोय, अशा पद्धतीने हे चालू आहे. तर या घडामोडीमध्ये तिसरं आघाडी होण्याची शक्यता आहे किंवा दुसरं काहीतरी वादळ येण्याची शक्यता आहे. हे असं वाटतं की लोकांना एकच वादळ दिसते, परंतु शांतता खूप भयानक आहे. ह्याच्या मा- माध्यमातून लोक वेगळ्या माध्यमातून बाहेर पडतील आणि ह्याचा त्यांना शंभर टक्के फटका बसेल असं म्हटलं जात आहे.
माझा एक अपुरा मुद्दा राहिला थोडा निवडणुकीच्या बाबतीचा. ज्या निवडणुका लांबल्या आणि त्या निवडणुकीच्या संदर्भात मला वाटतं उच्च न्यायालयानं काहीतरी आदेश केला वाटतं, एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका घ्या असं महाराष्ट्र शासनाला काहीतरी त्यांनी कोर्टाचा निर्णय झाला आणि त्याच्या घाईत ह्या निवडणुका झाल्या त्या, आणि त्या घाईत जनतेला कळायच्या आतच ह्यांनी ही जी चालू केलंय, ह्याच्या घरात न उठून त्याच्या घरात शिरायचं, ही जी चालू आहे ते त्याचं कारण फक्त हे की उच्च न्यायालयानं दिलेला निकाल आणि तातडीनं घ्यायला लावलेल्या निवडणुका, तर ह्या निवडणुकीचा फायदा ह्या मंडळीला झालाय असं दिसतंय या. आणि त्याच्या आड दडून ह्यांनी काल ज्याच्या समोर जे दंड ठोकत होती ती माणसं आज पुन्हा तर मांड्या कोणतर चोळा लागलेला दिसतंय. ही मात्र स्पष्ट आहे या तालुक्यातलं.
बरोबर आहे ना, की ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या माणसाने एकामेकाच्या विरोधात दंड दंड थोपटले, म्हणजे एखादा रिंगणामध्ये पलवान आल्यानंतर एकामेकाच्या विरोधात असतात, तशाच पद्धतीनं परत दोघं जण एकत्र येऊन कुठंतरी बसलेले दिसतात. एकामेकाच्या विरोधात राजकारण केलं पण मांडला मांडी लावून बसले वगैरे. पहिलं काय असायचं की कार्यकर्ता पक्षामध्ये जायचा, कार्यकर्ते पक्षामध्ये पक्ष स्थलांतरित करायचे, पण आता सध्या ही उरपट्या काळाचा उरपाट्या कुठंतरी होते असं म्हणावं लागेल, कारण की नेते चाललेत, पक्ष जागेला आहे, कार्यकर्ते जागेला आहे. नेमकं याचा फायदा कुणाला, नेत्याला की पक्षाला? पक्ष आणि नेत्यामध्ये स्थलांतरित चालू आहे. यानं याचा या ह्या पक्षातून माणूस घ्यायचा, त्यानं त्याच्या पक्षातून माणूस घ्यायचा. नेमकं हे राजकारण चाललंय तरी काय? येणाऱ्या काळामध्ये हे थांबतंय की चालतंय हे माणसांना संभ्रमाचं वातावरण आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे, तर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढीला त्याचा चांगला फायदा होईल, अन्यथा ह्या गोष्टीला कुणीही म्हणजे कुणीही व्यवस्थित पद्धतीनं बघणार नाही आणि हे कुठं तर आळा घालण्यात येईल असं म्हटलं जातं. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.